shri swami samarth. वृषभ आणि मीन यांचे प्रेम संबंध कसे असतात? नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशी आणि मीन राशी यांचे प्रेम संबंध कसे असतात. त्यांचे प्रेम संबंध सफल होतात का? त्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे? याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. वृषभ राशी आणि मीन राशी यांचे प्रेम संबंध अत्यंत स्थिर आणि सौम्य असतात. यांचे नाते भावनिकदृष्ट्या खूप खोल असते. या दोन्ही राशींच्या स्वभावात खूप मोठा फरक आहे, पण तरीही त्यांचे नाते सहज टिकू शकते, कारण या दोन्ही राशींच्या गरजा परस्परपूरक असतात. वृषभ राशी. वृषभ राशी ही पृथ्वी तत्वाची राशी आहे. या राशीच्या व्यक्तींचा स्वभाव वास्तववादी, स्थिर, कुटुंबप्रिय, भावनिक स्थैर्य असलेला असतो. या व्यक्ती अत्यंत भावनाशील असतात. त्या प्रेमात निष्ठावान आणि संवेदनशील राहतात. वृषभ राशीच्या व्यक्तींना सौंदर्य, आरामदायी जीवन, संगीत या गोष्टींची खूप आवड असते. मीन राशी. मीन राशी ही जलतत्वाची राशी मानली जाते. मीन राशीच्या व्यक्तींचा स्वभाव भावूक, कल्पक, स्वप्नाळू आणि सहानुभूतीशील असतो. या व्यक्ती अतिशय प्रेमळज्ञ, कधीकधी आत्मबिंब हरवणाऱ्या आणि समर्पित असतात. मीन राशीच्या व्यक्तींना प्रेमात एकरूप होणे, अध्यात्म, कला यांची आवड असते. वृषभ आणि मीन यांचे प्रेमसंबंध कसे असतात? तर मीन राशीला भावनिक आधाराची गरज असते आणि वृषभ राशी तो शांत आणि विश्वासार्ह आधार देते. मीन राशीच्या व्यक्तींचा स्वभाव कोमल असतो आणि वृषभ राशी त्यांच्या हळव्या अंतःकरणाला स्पर्श करतात. वृषभ राशीच्या व्यक्तींची स्थिरता मीन राशीच्या व्यक्तींच्या अस्थिर भावनेला संतुलित ठेवतात. वृषभ आणि मीन ही जोडी एकमेकांना पूरक ठरते, कारण वृषभ मीनला जमिनीवर आणतो आणि मीन वृषभला स्वप्न पाहायला शिकवते. मीन राशीला अध्यात्म आणि गूढ गोष्टींमध्ये आवड असते, तर वृषभला वास्तवात राहणे आवडते. मीन राशीला भावनिक सुरक्षितता हवी असते आणि वृषभ राशीला स्थायित्व हवे असते. हे दोघांनाही एकमेकांमध्ये मिळते. मीन राशीचे स्वप्नाळूपण वृषभ राशीला कधीकधी गोंधळात टाकते, पण संवाद आणि प्रेमाने या दोघांमधील गैरसमज लगेच मिटवता येतात. वृषभ आणि मीन यांचे शारीरिक नाते भावनिकदृष्ट्याही खूप खोल आणि समाधानकारक असते. मीन राशीचा रोमॅन्टिक आणि कल्पक स्वभाव वृषभ राशीला फारच आकर्षित करतो, तर वृषभ राशीची संवेदनशीलता आणि प्रेमळ स्पर्श मीन राशीला हवाहवासा वाटतो. मीन आणि वृषभ यांच्या नात्यातील नकारात्मक बाजू. या दोन्ही राशींनी प्रेमात निस्वार्थ वृत्ती ठेवावी. आपले भावनिक आणि शारीरिक नाते मजबूत बनवावे, तसेच स्थिरता आणि स्वप्नाळूपण यांचे संतुलन ठेवावे. एकमेकांना समजून घेण्याची ताकद ठेवावी. यांच्या नात्यात येणारे अडथळे, अतिवास्तववादीपणा आणि स्वप्नाळूपणा यामुळे नात्यात संघर्ष निर्माण होऊ शकतो.
वृषभ राशीचे हट्टी वृत्ती मीन राशीला वेदना देऊ शकते, तर मीन राशीचा अतिभावनाविवश स्वभाव वृषभ राशीला त्रासदायक ठरू शकतो. एकूण वृषभ राशी आणि मीन राशी यांचे प्रेम संबंध जणू सपाट जमिनीवर उमललेलं स्वप्न असते. या दोन्ही राशींचे नाते गोड, खोलवर प्रेम, निस्वार्थ भाव असलेले असते. वृषभ आणि मीन यांच्यात अटीतटीची भांडणे कमी असतात आणि एकमेकांना समजून घेणे जास्त असते. जर वृषभ राशी आणि मीन राशी यांनी थोडे थोडे समायोजन केले, तर यांचे नाते खूपच सुंदर आणि दीर्घकालीन ठरू शकते. तुम्हाला आपल्या जोडीदार राशीबद्दल जाणून घ्यायचे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.